दहिवडी वडूज रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार तर सहा जण जखमी शिवाम शिंदे आणि प्रसाद सुतार यांच्यावर अपघाती निधनानं औंद गावावर शोक कळा वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिरात नजीक झालेल्या तिहेरी भीषण अपघातात दोन जण ठार तर सदर अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे सोमवारी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास दहिवडी वडूज रस्त्यावरती असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरा नजीक स्विफ्ट गाडी एम एच झिरो तीन डी ए त्र्याहत्तर चोपन्न ही गाडी प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतारहा चालवत होता यावेळी त्याच्यासोबत शिवम हनुमंत शिंदे हा देखील गाडीत होता प्रसाद सुतारी आणि निष्काळजीपणानं भरधावपणे गाडी चालवून त्याच्या समोर असणाऱ्या ओमनी क्रमांक एच एच चौदा डी एन सत्तावीस अठ्ठावन्न हिचा पाठीमागून जोराची धडक दिली व नंतर धैवडीकडून वडूज कडे जाणाऱ्या पिकअप गाडी क्रमांक एम एच अकरा सी एच तेहतीस बेचाळीसला समोरून जोराची धडक देऊन मोठा भीषण अपघात केला या अपघातात शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांचा मृत्यू झाला तर स्विफ्टमध्ये असणारे मनोज शंकर रणदिवे सत्यम राजेंद्र खौर मोडे दोन्ही राहणार औंत तसेच पिकअप गाडीमधील लालासो परशुराम पाटोळे ज्योती लालासो पाटोळे दोन्ही राहणार दरुज ओमनी गाडीमधील रोहन अप्पासाहेब भिसे व आकाश सोनबाब बर्गे राहणार वडूज हे गंभीर जखमी झाले अपघाताची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी स्टाफ सह अपघातस्थळी भेट देऊन जखमींना अधिक उपचाराला सातारला पाठवले वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले धनाजी आबाजी सुळे राहणार पिंपळवाडी तालुका खटाव यांनी दिलेली आहे या अपघातात मयत पावलेला शिवम शिंदे हा औंध शिक्षण मंडळाचे विश्वस्त श्री हनुमंतराव शिंदे यांचा मुलगा आहे तर प्रसाद सुतार हा औंध शिक्षण मंडळाचे कर्मचारी राजेंद्र सुतार यांचा मुलगा असून दोन्ही दोन मित्र होते त्यांच्या अपघाती निधनानं औंध गावावर शोककळा पसरली असून आजचा बाजार रद्द केलाय आपला आवाज न्यूज साठी संदीप जठार महेश शिंदे पाटील दहिवडी